नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी गणेश काळे पुन्हा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलला. तर लाडक्या बहिणींनो, ई के वाय सीबद्दल नवीन अपडेट आलेले आहे. ज्यांना ज्या लाडक्या बहिणींना वडील नाहीत किंवा पती नाहीत त्यांच्यासाठी आता ई के वाय सी ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. जर तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला व्हिडिओची पूर्ण माहिती कळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ई के वाय सी करायची आहे तर ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे लाडक्या बहिणीच्या ई के वाय सी वेबसाईटवर. त्याच्यानंतर तो आल्यानंतर तुम्हाला असं दिसेल, ब्लिंकिंग करत असेल, येथे क्लिक करा. ब्लू पिवळ्या अक्षरात तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. तर आपण याला थोडंसं डेस्कटॉप साईटमध्ये कन्वर्ट करू. त्याला आपल्या सेटिंगमध्ये यायचं आहे. सेटिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईट असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर तुम्हाला यायचं आहे, आपल्या आता मोठं ओपन झालेलं असेल तर तुम्हाला इथं जो लाडक्या बहिणीचा आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर लाडक्या आपला ओ टी पी आलेला आहे आधारवरचा, तो आधारवरचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आपल्याला. ओ टी पी न चुकता टाकायचा आहे तुम्हाला. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक झाल्यानंतर तुम्हाला ई के वाय सी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत अनुक्रमांक दिलेला आहे. तुम्ही विवाहित आहात किंवा अविवाहित आहात, तर आपण तुमच्या प्रश्नानुसार तुम्हाला ते तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही विवाहित आहात की अविवाहित आहात, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे निवडायचं आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोनमध्ये तुमचे पती हयात आहात की पतीचे निधन झालेले आहेत, तुमचे पती जिवंत आहेत की निधन झालेले आहे, असं त्यांचं दुसरं ऑप्शन आहे, तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे दुसरं तुमचं जात प्रवर्ग, तुमचं जात प्रवर्ग जे असेल तुम्हाला ते निवडायचे आहे. तिथं जात प्रवर्ग तुमची एस सी असेल, एस टी असेल, सर्वसाधारण असेल, ते तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल माझ्या कुटुंबातील सदस्य नियमितपणे कारवाई करे, तुम्हाला ते बघायचं आहे. तर तुम्हाला दोन्ही ऑप्शन नाही नाही क्लिक करायचं आहे. ध्यान करून तुम्ही पद्धतशीरपणे नाही दोन्हीही क्वेश्चन तुम्हाला नाही निवडायचे आहेत, तेव्हाच तुम्हाला लाडकी बहिणीचा लाभ भेटेल. त्याच्यानंतर जे तुम्हाला दिलेले आहे खाली सूचना, तुम्हाला दोन्ही टिकमार्क करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला टिकमार्क झाल्यानंतर तुम्हाला सर्व अटी मान्यता आहे म्हणून टिकमार्क करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ आवड नक्की आवडला असेल आम्हाला कमेंट करून कळवा. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.